वायर आहे का त्याला असं सरळ करायला गेलो आणि खटका चालला आणि ते आत आहे आणि मी दुसरी वायर सरळ करतो. हाताला असं करंट आला. अभ्या
का तुमचं नाव माझं आलं बस किती उड्या.
काय काम आहे मला?
मुख्यमंत्र्यांना हे दिला वाटतं राजीनामा. तुला काय म्हणलं?
कोण
एकनाथ शिंदे दिला की.
कधी योजना वगैरे आहेत का नाही ती झटाझट झटाझट मंजूर करते ती झाम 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 झाम.
अरे होय, त्याला करायला पाहिजे, परंतु भाजपचं सरकार आले, भाजपच्या एकशे सत्तीस जागा आहे मग एकशे तीस जागा, एकशे बत्तीस जागा सॉरी.
काय एकशे बत्तीस जण आहेत.
आणि पाच सहा अपक्षाने जर पाठिंबा दिला तर तो बिन अजित पवारला घेताना एकनाथ शिंदे घेताना एकटा स्थापन झाला भाजप.
होय, दहा जणांचा.
तुम्ही दोघं पण जाणार म्हणा तुम्हाला.
होय, बघ तुम्ही दोघं पण नको आम्हाला, आम्ही अपक्षासनी घेतो.
हा आमचा
दहा दहा मुख्यमंत्री त्यासनी वाढतो, बाकीचा आमच्यात घेतो. कारण की ह्यासनी द्यायला लागतात की वीस वीस मंत्रिपद, चाळीस मंत्रिपद गेली.
कोणी कोणी सांगितलं की अपक्ष एक आहेतच विनय कोरे आणि ह्यो अशोकराव माने आणि दोन तीन इकडे आहेत नोकरी कोणतरी पाच सहा पाच सहा जणांनी घ्यायचे डायरेक्ट मंत्री करून देणार.
चार पाच सहा जण आहेत.
पाच सहा जण पाच मंत्री गेलेत परत, बाकीचे सगळे मला डोळा आणतात काय म्हणे पुण्यात असताना त्या सीपीआरला गेलो पुण्यात थोडक्यात असलं क्लीन होतं की नाही भावा तिथं.
एकशे पंचेचाळीस.
असं तू आपल्या कोल्हापुरात खाजगी हॉस्पिटल असतं का नॅशनल आधार देणं असं ब्रँड, तसं हॉस्पिटल त्यांचं सीपीआर आहे. थोडक्यात आपलं सीपीआर कसं गव्हर्नमेंटचं आहे तसं फुकट ट्रीटमेंट पुण्यात दोन रुपयामध्ये.
कुठे दोन रुपयामध्ये म्हणजे आपल्या कोल्हापुरात व्हायला पाहिजे तसं.
आणि ते आणि त्याचीच किंमत नाही बाहेर गोळ्या बिळ्या बघितलास की नाही त्याची सहाशे सातशे किंमत होती गोळ्यांची. त्या आम्ही ट्यूब आणायला गेलो, त्या ट्यूबची किंमत सांगितली आणि आम्हाला एकशे सत्तर रुपये आम्ही घेतली नाही. आम्ही परत दुसऱ्या दिवशी ठेवलं तिथं फुकट घेऊन आलो.
आम्ही तर झालं बायपास ऑपरेशन गेला असतं कितीवर हव्या तिकडं सात आठ लाख
असे मुजब नाही केलं.
अरे हसन
गेलं. पण ते एकनाथ शिंदेमुळे झालं, एकनाथ शिंदेमुळे.
आमच्या आजोबांचं तरी
कारण की त्याने स्वतःनं स्वतः त्याच्या महात्मा जनधन आरोग्य केंद्र महात्मा फुले प्रत्येक कुठल्या पण तू खाजगीमध्ये जा तिथं असते तिची सेवा.
तू काय म्हणला?
बायपास आठ लाख
तर आमचा अण्णांचं म्हणजे आदल्या दिवशी आम्ही बाबासाहेब पाटील आसुर्लेकर त्यांना फोन फोन लावला पप्पांनी.
असं
ते म्हटलं की असं असं मुश्रीफ साहेबांनी फोन लावतो. त्यांनी मुश्रीफ साहेबांनी फोन लावला. त्यांनी म्हटलं की उद्या सकाळी सहा वाजता लावून द्या ऑफिसवर.
एवढी पाठच
पप्पा सहा वाजता ऑफिसवर तिथं बसलेले मुश्रीफ साहेबांच्या कागलमध्ये.
कुठं कागलमध्ये जाऊन कागलला
इथनं पाच वाजता निघलेली आणि सहा वाजता तिथं लाईनीत थांबलेली.
हां
सकाळ सकाळी एवढे लोक असतात मुश्रीफ साहेबांच्या इथं. दहा वाजता पप्पासनी तिथं आत बोलवलं. दहा वाजता नंबर आला. मग ते लेटर वगैरे साईन वगैरे करून मग ते लेटर दिलं. मग ते योजनेतनं आमच्या अण्णांचं ऑपरेशन झालं.
मुश्रीफला त्यांच्या इथं म्हणतोय की नाही आपण समोरचे गाडगे बिडगे, पण तो देव मानतात त्याला तिथं मुश्रीफला तिथली माणसं.
कोण होच बा ते म्हणजे बा ती मशानभूमी बघितलीस तू कागलची? डोक्यावर हात मारला तिथं प्रत्येक जातीची वेगवेगळी आहे मशानभूमी.
काय सांगायला हो हो
<laughs> एक जर म्हणलं इथं ब्राह्मणांचे,
त्यामुळे
मी काय ऐकायला नाही म्हणजे
इथं अशी ब्राह्मणांचे आहेत, इकडं आपल्यापैकी आहेत, इकडं कुरवाड्यांचे असं
मग खरं असं असं काय केलं.
किती
मग आता मी परवा पुण्याला गेलतो ह्याच्याजवळ कुठं गेलतो बरं पुण्यात? नाही नाही कोथरूडला नाही,
कात्रज निगडी
कोथरूड जवळच होता ते पॉईंट, मला आता नाव आठवना ते. तिथं स्मशानभूमी काय काय केलं माहिती आहे का, म्हणजे रेग्युलर आपण लाकडं वगैरे घालून जाळतोय तसं पण आहे, आणि शॉकवाले म्हणजे मशनी ठेवल्यात अशा, त्यात नुसतं माणसाला ठेवायचं आणि आत ढकलायचं,
शॉकवाले पण आहे
चालतं.
आपोआप जळतंय ते. ते बघितलं परवा आईला लय भारी वाटलं मला ते.
आपल्या कोल्हापूरात काय भारी बिरी नाही आहे आता.
अरे भारी बिरी म्हणजे काय विषय, आता आपल्यात रात्री अडीच तीन वाजता कोणतरी वारते, मग आम्ही रात्री अंधारचं टेम्पो बिम्पो घेऊन ट्रॅक्टर बिक्टर घेऊन तिकडं जातोय शेणी बिनी गोळा करायला, लाकडं बिकडं आणायला.
सगळं हा ते बरोबर आहे.
होय, तिथे गेलं दोन मिनिटं आत प्लेट ठेवलं, आत आतमध्ये चल.
आता तिथं त्या हे ह्याच्याजवळ स्मशानभूमी आहे ती, तिथं तिथं समोरच ते घर आहे, तिथं शेणी बिनी आत होत्या आणि तिथं लाईट नव्हती काय नव्हती, तिथनं आपल्याला शेणी बिनी गोळा करायला लागत होत्या.
हम्म.
तिथनं शेणी बिनी गोळा करताना काहीतरी साप बीप असला, काहीतरी चावलं गेलो तर ते अवघडच आहे रे, भ्या वाटतं रे.
हा बरोबर. तशी सिस्टीम आणायला पाहिजे, ते मशीन आणायला पाहिजे परत म्हणजे घातलं की
त्यामुळे त्या मशनी जरा ओके वाटल्या मला.
म्हणजे शॉकवरती कुणाला त्रास पण नाही आणि काहीच नाही.
शॉक नसतं ते, दहन असते पूर्ण, असं हे असते जाळ
काय नाही चारशे चाळीस त्याच्यात सहाशे का हजार केवी असते.
सोडले की ते आकात जाळच होती त्या.
राख होते रे राख. तो आपल्या इलेक्ट्रिकल शॉकला बघितलं डांबाव लाग डांबाव लागतो माहिती शॉक, त्याच्यावर कसं करापते पूर्ण जळतंय, तिथं जळत्याला दिसते. तिथं फक्त अकरा केवी असते आणि त्यांचं असते ते तेहतीस म्हणजे जास्त केवीच असते, सहाशे केवी. सहाशे केवी म्हणजे अकराशे केवीचे किती झाले बघ, सहाशे आणि अकरा कुठं
काय असते सहाशे केवी म्हणजे काय विषय,
व्होल्टेज रे, करंट करंट.
हो.
असा विषय आहे वे.
आता तुला जर आता पिनाला हात लावले कसा करंट बसतोय?
हे ह्याच्यात की नाही पण ह्याच्यात दोनशे तीस वोल्ट असते. किती असते? दोनशे तीस. ती हेच डांबाव किती असते म्हणजे तेवीस हजार असते.
गा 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 गा
आता बोल पडचं
तेवीस हजार असते. किती? अकरा हजार असते त्याच्यावर.
हे तुला सोसल पण ते सोसणार नाही.
हे ते अकरा त्या ते अकरा हजार असते.
नाही तिथं जातोय कशाला मी आता ऐकून कसं जातोय. हा
मग ते सहाशे केवी म्हणजे किती होते? सहा लाख तेवढं व्होल्टेज. मग हे हे दोनशे तीस आहे आणि सहा लाखाला टच केल्यावर काय होणार? हे ना माणसं मारतात.
अरे हे ना म्हणजे परवा काय विषय झाला, आपण तिकडे गेलो, ते ह्याचं शूटिंग चालू होतं भैया संघ, ते जिंदाई मोगलीचं, आणि तिथं ते ह्यांच्या इथं विवेकदांच्या इथं वरती रे ते घर नाही का, आणि ते माझं काय झालं, वायरी अशा काढल्या दोन आणि असं घालायला गेलो, आणि त्यात एक गेली आणि एक जाईत नव्हती रे, आणि एक आतच होती, आणि मी दुसरी वायर आहे का नाही त्याला असं सरळ करायला गेलो रे, आणि फटका चालला आणि ते आत आहे आणि मी दुसरी वायर सरळ करतो, दिशा हाताला असं करंट आला, अभ्या करंट बसला रे, जोरात करंट बसला हाताला.
हा तू काय केला तर तुला शॉक लागला तिथं जाऊन. पहिल्यांदा बसलेला का?
काय बा, अरे पहिल्यांदा मी कधी वायरी पाशी गेलो नाही तेव्हापासून घरात नाही गेलो ना.
पहिल्यांदा बसलेला. संध्या होती बरं.
अरे चांदण्या म्हणजे असं का तसं उसुशी मारल्या का झालं डोसक्यात झप्प दिला आणि चांदण्या दिसतात ना रे.
गोल.
हा. लय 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 वाईट वाईट किस्स घडला बाबा. हा, ते कार्या कार्याला यायला मांडलं पाहिजे बाबा, कसलं मीटर
कार्याचं भावलं, कार्याचं ठीक आहे. आमची कामच थ्री फेज वरती असतात.
मीटर शिफ्टिंग बिफ्टिंग करते ते मांडलं पाहिजे रे त्याला.
हा हा ते चालू मध्ये करतो.
हा, चालू मध्ये काय ते केस उभा करतोय.
आम्ही मेननला होतो, दोघ जण मेलो असतो तेव्हा. वरती क्रेनचं पॅनल होतं आणि वरती होतं मेननला, फाईव्ह स्टार एमआयडीसी मेननला वरती होतो.
हा,
आणि त्या लावड्याने सांगितलं नाही, आम्ही वरती काम करायला लागलो पॅनलचं.
ते नाव होतं.
ऐक, आणि त्यानं सांगितलं नाही आणि त्यानं सप्लाय चालू केला, खट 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 वाजलं.
हा
साईडला एवढीशीच जागा आणि जवळजवळ वीस फूट वरती होतो आम्ही, वीस पंचवीस फूट.
हा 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 हा.
त्याला लागली लाग बाबा पगार त्याला मेननला मेन साहेब होतो, त्याला म्हणलं, त्याला सांगितलं तुझ्या आईवर शिवाय दिली त्याला आम्ही दोघांनी.
तू
होय मी
का का होय होय, नाही मेले असते ते, यायला मेले असते तर परत आले असते ते.
होय मग मग काय म्हणलं?
अरे बाळा, त्यानं काय आम्हाला वरती पाठवलीच नाही. जावं पगार
शिव्या खाल्ल्या त्यांना जावा लागला.
जावा काय जेवण दिलं कंपनीचं, मला पास घ्या जेवण जावं. माझ्या लक्षात आलं. लक्षात कुठे मी गेलो असतो.
आईचा
त्याला म्हणाय ना नशीब आता जेवण दिलंयस ना, मेल्यावर कावळा बनून निवत काय आला असतो म्हणा ते जेवण.
त्याला माझ्या बरोबर होतं का नाही, मला वाटते मारतीच मारत त्या.
हा,
म्हणजे एवढं चिल्ल्याला.
अरे रिस्क असते रे.
अरे पण ते कंपनीची जबाबदारी असते, कारण की कामाला आपल्याला बोलवलं म्हणजे त्यांच्या सगळं ते करावं लागतंय सगळं त्यांना.
होय
हे इलेक्ट्रिकल मध्ये मिसमॅच झाले की मुंबईला मी येणार दुसरा कोणता आहे ते असं पोरगं मी माहित असं
होय होय, असं होतं पोरगं बरोबर.
होय.
अरे ते चांगलं होतं भोया पोरगं, मला बोलवायचं नव्हतं ते काय.
जो चालू करणार असतो ना त्याला माहित नसतं कोण काम करायला लागलं. म्हणजे
अरे चालू नसतं म्हणजे त्याला कल्पना द्यायची असते सगळ्यांनी.
माहिती असते रे, तोच विषय असतो, सगळ्यांनी कल्पना दिलेली असते. परंतु तो त्याच्या टेन्शनमध्ये काहीतरी असला ते कुठल्या तरी बायकोचे भांडणं बिंडणं झालं, ते दिलेलं नाही रात्री आणि काहीतरी झालं.
तूच त्याच्यात. अरे पण त्याच्या भांडणं झाले मग दुसऱ्याला जीव घेऊ दे का तू?
होयच की मग.